नमस्कार मंडळी, मी Smita Shewale आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. काय मग मागचा व्हिडिओ आवडला की नाही? फाउंडेशन नसलेला तीन मिनिटातला मेकअप किती भन्नाट होता की नाही? आणि खरंच तुम्ही हा करू शकता, पण तो मेकअप आणखीन छान दिसायचा असेल तर तुमचा चेहरा छान क्लीन करणं गरजेचं आहे. थोडंसं आपण चेहऱ्यासाठी काळजी घेऊन प्रिपरेशन करणं खूप गरजेचं आहे, कारण आता या सणासुदीसाठी तुमची प्रचंड धावपळ सुरू असणार आहे. धूळ, त्यानंतर सजावट, आवरावर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचा चेहरा निस्तेज झालेला आहे आणि म्हणून मी अतिशय सोपं घरच्या घरी क्लीनअप कसं करायचं हे सांगणार आहे, जे की अक्षरशः सहा मिनिटात होणार आहे. म्हणजे स्वयंपाकघरात ज्या गोष्टी आहेत ना त्या पटकन अशा आणायच्या, समोर ठेवायच्या, त्या मी तुम्हाला सांगणार आहेत काय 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 काय. अगदी तीन चारच मोजक्या गोष्टी आहेत, काही आपल्याला बाहेरून ऑर्डर करायचं नाही, अजिबात गरज लागणार नाही आहे. त्या वस्तू समोर ठेवायच्या. मी इथे तुम्हाला एकीकडे करून दाखवणार आणि मी कसं करते हे इकडे बोलणार आहे, त्यामुळे अतिशय सोपं करून तुम्हाला सांगते आहे. मला माहिती आहे तुम्हाला अजिबात व्हिडिओ बघायला वेळ नाही आहे, त्यामुळे क्विक आपण लगेचच कृतीला सुरुवात करूया आणि जे इन्ग्रेडियंट सांगते ते मात्र आधी आणून ठेवा. चला तर मग सुरू करू. तर इन्ग्रेडियंट्स काय लागणार आहेत? सगळ्यात आधी आपल्याला टोमॅटो अर्धा लागणार आहे, कॉफी लागणार आहे, थोडीशी कॉफी घ्या, आणि हळद लागणार आहे, थोडीशी पिंच ऑफ हळद लागणार आहे. त्यानंतर बेसन पीठ, मसुराचं पीठ किंवा गव्हाचं पीठ, कुठलंही तुमच्याकडे पीठ असेल ते पीठ घ्या पटकन. त्यानंतर दही घ्या, हनी घ्या आणि केसर घ्या. तर हे केसर क्लीनअप आहे ना, हे तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि तिसरी शेवटची स्टेप, त्यासाठी लागणार आहे आपल्याला कुमकुमादी केसर ऑइल किंवा मग हे सेसाचं कुमकुमादी केसर सिरम, हे सुद्धा खूप उत्तम आहे. याची सगळी माहिती मी तुम्हाला नंतर देते, पण हे जर नसेल तर तुमच्याकडे बदाम ऑइल असेल किंवा मग कुमकुमादी ऑइल असेल तर ते तुम्ही घेऊन ठेवायचं आहे. तर ते अशा पद्धतीनं आता छानपैकी मांडून घ्या आणि आपण सुरुवात करूया. तर आता इथे मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याच्यावर कॉफी आणि थोडीशी पिंच ऑफ हळद जी आहे ना ती पेरलेली आहे आणि आता त्यांनी मी मसाज करत आहे. तुम्हाला सांगते, टोमॅटो इतका इफेक्टिव्ह आहे स्किन ब्राईटनिंगसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा केव्हा आपल्याला सनबर्न होतं किंवा असं वाटतं की डल झाला आहे चेहरा, निस्तेज झालेला आहे, तेव्हा टोमॅटो हे उत्तम ॲसिड आहे. बऱ्याच जणांना डायरेक्ट लिंबू लावायला आवडत नाही, तर त्यांनी ह्या टोमॅटोनी, नुसतं टोमॅटोनी जरी मसाज केला ना तरीसुद्धा चालतो. पण आता त्यामध्ये जर का थोडीशी कॉफी टाकली, बरं ती कॉफी ग्रॅन्युअल्सवाली टाकायची नाही बरं का, जशी फाईन पावडर असते ना, म्हणजे ब्रू कॉफी, तर ब्रू कॉफी घ्यायची, ती पेरायची आणि पिंच ऑफ हळद पेरायचं आणि त्यांनी तुम्ही इथे जसं बघताय तसं छानपैकी मसाज करायचा. आणि इथे मी माझ्या ड्रेसवर जे सांडवून घेतलेलं आहे त्यांनी हा ड्रेस गेलेला आहे, हरकत नाही. त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक काहीतरी बांधा किंवा छान कव्हर करा, किंवा मग जर घरी असाल तर डीप नेकचं काही असेल तर ते घाला आणि त्यांनी करा. तर इथे चेहरा धुवून घेतलेला आहे आणि बघताय आत्ताच किती चेहरा फ्रेश वाटतो आहे. ही होती आपली स्टेप नंबर वन. आता स्टेप नंबर टू, यामध्ये मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर दही आहे इथे घेतलेलं आणि त्यानंतर केसर घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं.
आणि हनी. आता हा जो पॅक मी बनवणार आहे त्याच्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला अर्धा चमचा बेसन पीठ पुरतं ते घ्यायचं. बेसन पिठामध्ये इतके कमालीचे गुण असतात, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर जी डर्ट आता निर्माण झालेली आहे ती रिमूव्ह करण्यासाठी हे बेस्ट आहे. म्हणजे बेस्ट फेस वॉश. तुम्ही कुठेही वाचा, कितीही वाचा, इतकं बेसन पिठाबद्दल लिहिलेलं आहे. त्यामुळे बेसन पीठ माझ्यासाठी हे the best आहे. आणि तुम्हाला सांगू, बेसन पिठाने स्किन थोडीशी ड्राय पडते. जर का आपण ते खूप सुकवलं तर ती ड्राय पडते, पण त्यामध्ये आपण दही घेतो आहोत, त्यामुळे तुमची स्किन जी आहे ती छान मॉइश्चर व्हायला मदत होणार आहे. शिवाय याच्यामध्ये केसर आहे. केसरमधले जे गुण आहेत ते आपण छानपैकी मिक्स करून घेतल्यानंतर सगळा त्याचा जो केसरचा अर्क आहे तो उतरणार आणि मला केसरचा सुगंधही खूप आवडतो. तर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, अशी छान पातळ पेस्ट करून घेतलेली आहे याची. आणि आता ही पेस्ट आपण हलक्या हातानं आपल्या चेहऱ्याला लावणार आहोत. पूर्ण चेहऱ्याला आधी छानपैकी लावून घ्यायचं आणि मग त्यानंतर जेंटली आपल्याला मसाज करायचा आहे. यामुळे तुमचं एक्सफोलिएशन जे असेल ना ते सुद्धा प्रॉपर होणार आहे. मी तुम्हाला वेगळं स्क्रबिंग सांगतच नाही आहे, यानेच तुमचं स्क्रबिंगही होणार आहे, तुमचा चेहरा क्लीनही होणार आहे, तुमचा चेहरा छान हायड्रेटही होणार आहे. तर हे सगळे गुण असलेला हा फेस पॅक आहे. सिम्पल आहे, नेहमीच आहे, पण मी तुम्हाला ज्या आत्ता स्टेप सांगते या स्टेपनी जर का तुम्ही केलं आणि मी ज्या पद्धतीनं तुम्हाला हे लगेच करायला सांगते ते जर लगेच केलं तर तुम्हाला उद्याच्या गणपती बाप्पाच्या आगमनाची छान सुंदर दिसून अशी तयारी करता येईल. आणि त्यासाठी रात्रीचा थोडासा वेळ काढा किंवा आत्ता मी सांगितल्यानंतर लगेच सुरू करा करायला आणि छानपैकी चेहरा क्लीन करा. इथे मी मसाज जो करते तो बऱ्यापैकी मसाज करायचा आणि त्यानंतर दहा मिनिटासाठी तुम्ही ते चेहऱ्यावर तसंच ठेवायचं आहे आणि मग ते सुकू द्यायचं आणि त्यानंतर चेहरा धुवायचा. बघितलं किती फ्रेश मस्त दिसतो इथे चेहरा. आ हा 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 काय ग्लो आलाय. मला ना हा बेसन पीठ लावल्यानंतरचा ग्लो इतका आवडतो. मी कबीरला सुद्धा लावते बेसन पीठ, म्हणजे एरवी त्याला फेस वॉश लावू देत नाही, पण माझं जे उटणं आहे ते आणि बेसन पीठ. आता हे सीरम आपल्याला लावायचं आहे. एक सेकंड एक सेकंड, कुठलं सीरम आहे असं तुम्हाला वाटेल, दाखवणार आहे तुम्हाला हे सीरम कुठलं आहे ते. हे सेसाचं कुमकुमादी केसर असं हे सीरम आहे, हे फेस सीरम आहे. यामध्ये चाळीस टक्के कुमकुमादी ऑइल आहे आणि याचा स्किन टाईटनिंगसाठी आणि ब्राईटनिंगसाठी अतिशय उपयोग होतो. आता यामध्ये कुठले घटक आहेत तर केसर आहे, बकरीचं दूध आहे, त्यानंतर व्हायटमिन ई आहे आणि अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहेत. त्यामुळे यांनी तुम्हाला छान हायड्रेशन मिळणार आहे, तुमची स्किन टाईट व्हायला तर मदत होतेच. आणि आपण हे बेसन पीठ लावल्यानंतर अशा प्रकारचं कुमकुमादी ऑइल बेस्ड असलेलं सीरम लावलं तर अजिबात तुम्हाला चिकट चिकट वाटणार नाही. ऑइल लावलं तर ते बराच वेळ आपल्याला इरिटेट होतं, पण हे ऑइलच्या मधला असा एक पर्याय आहे. आणि हे सीरम लावून तुम्ही जर रात्रभर छानपैकी झोपलात किंवा दिवसभर जरी तुम्ही लावून ठेवलं तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम येत नाही. इतकं ते हलकं आणि इतकं ते छान आहे. त्यामुळे हे सेसाचं कुमकुमादी केसर De-Pigmentation face serum आहे आणि मुळात तुमच्या चेहऱ्यावर जर काही पिगमेंटेशन असतील किंवा डार्क स्पॉट्स वगैरे असतील तर ते सुद्धा क्लिअर व्हायला मदत होते. अतिशय छान असं हे कुमकुमादी केसर सीरम आहे. मागे कोणीतरी मला विचारलं होतं कमेंटमध्ये की आम्हाला कुमकुमादी ऑइल कसं बनवायचं सांगा. तर मला असं वाटतं की आपण घरी का बनवतो, कारण प्युअर गोष्टी आपल्याला बाहेर मिळत नाहीत, पण हे इतकंच प्युअर आहे, तुम्ही हे ऑर्डर करू शकता. लिंक अर्थातच डिस्क्रिप्शनमध्ये आहे. बरं, यामध्ये लोटस आहे ज्यातल्या ह्युमक्टन प्रॉपर्टीज आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे अगेन हायड्रेशन हे उत्तमच होणार आहे. तर आता या सिरमने आपल्याला काय करायचं आहे तर चेहरा मस्तपैकी मसाज करून घ्यायचा आहे. याच्या बॉक्सच्या मागे लिहिलेलं आहे किमान एक मिनटं तरी आपल्याला मसाज करायचा आहे. आता मसाज कसा करायचा याच्या स्टेप्स मी तुम्हाला सांगते. सहा ते सात साधारण स्टेप्समध्ये मसाज करायचा आहे. कपाळाचा मसाज करून घ्यायचा, त्याच्यानंतर गालाचा जो मसाज आहे तो छानपैकी करून घ्यायचा. डोळ्याखाली एकदम आपली जी नाजूक स्किन असते आणि तिथे हायड्रेशन प्रॉपर होत नाही, तिकडे जर ऑइल प्रोड्यूस होणं जो प्रकार असतो तो एज व्हायला लागलं की हळूहळू कमी होतो. त्यामुळे आपल्याला इथलं हायड्रेशन जपणं गरजेचं असतं, ज्यामुळे सुरकुत्या पडणार नाहीत आणि डोळ्याखाली काळं होणार नाही. तर इथे आपण या फिंगरिंग म्हणजे करंगळीच्या शेजारचं जे बोट आहे त्यांनी आपल्याला मसाज करायचा आहे, कारण याचा जोर कमी पडतो म्हणून आपण हे बोट वापरतो. यांनी मसाज करायचा आहे. त्यानंतर तुमची जॉ लाईन आहे तिथे छानपैकी मसाज करा, तुमच्या गालाचा मसाज करा, त्याच्यानंतर तुम्ही मानेचा पण प्रॉपर मसाज करा. असा उत्तम मसाज करून तुम्हाला हे जे सीरम आहे हे मुरवायचं आहे. इथे तुम्हाला जे दिसतंय त्या पद्धतीनं माझी बडबड ऐकण्यापेक्षा ते बघून बघून तुम्ही मसाज करा आणि तुम्हाला लक्षात येईल की हे छानपैकी मुरतंय. मुरत असेल तर परत थोडंसं सिरम घ्या आणि परत लावा. याचा अर्थ तुमच्या चेहऱ्याला गरज आहे हायड्रेशनची, हे यामुळे लक्षात येतं. ओके, तर ही लास्ट स्टेप होती. अशा पद्धतीनं आपलं हे क्लीनअप झालेलं आहे. आता काहीही करायचं नाही, चेहरा धुवायचा नाही, काही नाही काही नाही, तो तसाच ठेवायचा आहे. दिवसभर जर का तुम्ही घरात असाल तरीसुद्धा हरकत नाही, फक्त काही धूळ बीळ जाळ्या बिळ्या काढायच्या असतील तर अजिबात सिरम लावू नका, कारण नाही म्हटलं तरी ते सगळं तुमच्या चेहऱ्यावर बसू शकतं एवढा छान क्लीन चेहरा केल्यानंतर. तो बेस्ट रात्री झोपताना करा आणि उद्यासाठी एकदम फ्रेश व्हा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. मी अतिशय तुमची गरज ओळखून हा व्हिडिओ केलेला आहे, कारण मला माहिती आहे माझ्या या मैत्रिणी इतक्या थकतात, इतक्या दमतात, पण तरी छान दिसायचं असतं. आणि मग त्यासाठी जर का सलॉनमध्ये जायला वेळ नसेल तर मी आहे ना, <laughs> मी सांगणार तुम्हाला. आवडला असेल व्हिडिओ तर शेअर करा, लाईक करा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओ.